नमस्कार, आज आपण एकदम पौष्टिक असा बीटचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका पॅनमध्ये साधारण एक चमचाभर एवढं तेल घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून एवढं जिरं घातलेलं आहे. पाच ते सहा आपण हिरव्या मिरच्या घेणार आहोत व दहा ते बारा इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे एक ते दोन मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक ते दोन मिनटं आपण हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत व यानंतर इथे मी तीन मीडियम साईजचे बीट साल काढून किसून घेतलेले होते. आता आपण यामध्ये बीटचा किस घालणार आहोत. आता आपल्याला बीट एक तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बीटचा कलर पूर्णपणे चेंज होईपर्यंत आणि आपल्याला हे बीट पूर्णपणे सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कंटिन्युअसली परतवून घ्यायचं आहे. बघा, बीटचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता आपण हे बाजूला करून पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे व थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये अर्धा कप पाणी घालून आपण याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता इथे मी एक बाउल घेतला आहे व यामध्ये आपण जी बीटची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती इथे घालत आहोत. एकदम बारीक अशी आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी अर्धा चमचा एवढं धनेपूड घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा हाताने चुरून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला तो यामध्ये घालायचा आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे. आता आपण इथे दोन कप एवढं गव्हाचं पीठ घातला घालणार आहोत. गव्हाचं पीठ घातल्यानंतर एकदम मऊसूत असा गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. लागलं तर थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. अर्धा ते एक कप पाणी घालून आपल्याला याचा मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मळून घेऊन हा सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही ते तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल लावून पुन्हा एकदा आपण हा गोळा व्यवस्थित मळून घेणार आहोत.
पराठ्याचा पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊयात व यानंतर हे झाकण ठेवून दहा मिनिटं हे बाजूला ठेवून देणार आहोत व यानंतर आपण याचे पराठे लाटायला घेणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही हा पौष्टिक बीटचा पराठा बनवू शकता. लहान मुले शक्यतो बीट खायला नकार देतात, त्यामुळे अशा वेळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते. पुन्हा एकदा आपण हा गोळा व्यवस्थित मळून घेऊयात व यानंतर याचा बॉल साईज छोटासा गोळा बाजूला काढून घेऊयात व याचा पराठा लाटून घेऊयात. हाताला थोडंसं इथे मी पीठ लावलेलं आहे व यानंतर याचा थोडासा छोटा गोळा आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाजूला काढून घेऊयात. याच्या दोन्ही बाजूला आपण पीठ लावून घेऊयात. हलकासा आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे व यानंतर आपण यामध्ये तेल लावणार आहोत. तुम्ही इथे तूपसुद्धा लावू शकता. तेल लावल्यानंतर ट्रायंगल शेपमध्ये आपण हा फोल्ड करून घेणार आहोत व यानंतर पुन्हा एकदा थोडं थोडं पीठ लावून आपल्याला हा पराठा गोलाकार लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पराठ्याला तुमच्या आवडीचा कोणताही शेप देऊ शकता. बीटमध्ये आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रक्त वाढण्यास मदत होते. तसेच त्वचेसाठी सुद्धा बीट अतिशय उपयुक्त ठरते. त्यामुळे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच बीटचा समावेश आपल्या आहारामध्ये केलेला अतिशय चांगला आहे. आपला पराठा छानपैकी लाटून झालेला आहे. आता आपण तो भाजून घेऊयात. इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण यावर एक चमचाभर तेल पसरवून घेऊयात. दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिटं आपल्याला हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अशाच प्रकारच्या भरपूर पराठ्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही पराठा रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. कोबीचा पराठा, पालकचा पराठा, मेथी पराठा, आलू पराठा, बीटचा पराठा असेच भरपूर Healthy recipe आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. लहान मुलांसाठी जर तुम्ही हा पराठा बनवत असाल तर तिखट मीठ तुम्ही थोडंसं कमी करू शकता. दोन्ही बाजूने आपण हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.